नमस्कार मंडळी, आज बनवूयात करी लीव आणि फ्लॅक्सीडची चटणी म्हणजे जवस आणि कडीपत्त्याची चटणी. तर चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. सगळ्यात अगोदर पॅनमध्ये मी इथं मस्त असं कडीपत्ता भाजून घेतलेला आहे. ते पूर्ण त्यामधलं मॉइश्चरायझर गेलं पाहिजे आणि कडीपत्त्याची पाणी असं असं मस्त आवाज आला पाहिजे त्याचा. त्यानंतर आपल्याला इथे जवस भाजून घ्यायचा आहे. जवसाचा चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडेसे तीळ भाजून घ्यायचे आहे, त्याचा पण असा आवाज आला पाहिजे. त्यानंतर आपले तीळ भाजले असं समजून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी काश्मीरी लाल मिरची आणि परत शेंगदाणे आणि थोडंसं आपल्याला इथे सुकं खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस भाजल्यानंतर मस्त असं मिक्सरमध्ये भाजलेले सगळे जिन्नस ॲड करून आपल्याला त्यामध्ये थोडेसे ल एक दहा बारा लसूण पाकळ्या आणि चवीनुसार मीठ ॲड करून आपल्याला त्याची मिक्सीत तयार करून घ्यायची आहे. आणि मिक्सीत झाल्यानंतर तर आपली चटणी रेडी आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर ही चटणी आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे आणि गुणकारी पण आहे. खास करून महिलांसाठी, स्त्रियांसाठी खूप गुणकारी आहे. दररोज एक चमचा भातासोबत किंवा असं त्यामध्ये तूप टाकून खाल्लं तरी छान आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.